नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण येता सातवी विषय इंग्रजी संकलित मूल्यमापन सत्र एकची ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका एकूण पन्नास गुणांसाठी आहे वेळ दोन तास आहे क्वेश्चन नंबर वन ए राईट रायमिंग वर्ड्स फॉर गिव्ह वर्ड्स एनी टू एमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत टीयर फियर बॅट कॅट Word, bird, moon, soon. B. Write past tense any two. Say, said, take, took, work, worked, eat, ate. C. Write at least two related words school, exam, student, tree, fruit, lew. D. Question, complete the following chart with the help of given words in bracket, four marks. बुक चाइल्ड चिल्ड्रन बॉय मेन लीफ ब्रँचेस सिंग्युलर म्हणजे एकवचनी शब्द लिहायचे आहेत आन्सर पहा बुक चाइल्ड बॉय लीफ प्लुरल्स अनेक वचनी शब्द चिल्ड्रन मेन ब्रँचेस एकवचनी आणि अनेक वचनी शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा एक्झामसाठी खूप महत्त्वाचे असतात यानंतर पुढील प्रश्न पाहणार आहोत नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर टू रीड द फॉलोइंग पॅसेज अँड आन्सर द क्वेश्चन्स टेन मार्क्स ए रीड द फॉलोइंग स्टेटमेंट्स अँड राईट वेदर दे आर ट्रू ऑर फॉल्स चुकीबरोबर सेंटेन्स लिहायचे आहेत टू फ्रेंड्स वेअर ट्रॅव्हलिंग इन द सिटी फॉल्स द बियर सॉ द ट्रॅव्हलर्स अँड रश्ड आउट अपॉन देम ट्रू पॅसेज दिलेला आहे व्यवस्थित वाचन करा यावर आधारित आणखी खाली काही प्रश्न आहेत त्यामधील बी वन हू वेअर ट्रॅव्हलिंग टुगेदर वन मार्क्स आन्सर टू फ्रेंड्स वेअर ट्रॅव्हलिंग टुगेदर सेकंड वॉट डीड दे कम अक्रॉस आन्सर दे केम अक्रॉस अ बियर सी क्वेश्चन फाईंड द अपोजिट वर्ड्स फ्रॉम द पॅसेज एनिमी शत्रु फ्रेंड मित्र बॅड व्हाईट गुड चांगला अ जिवंत डेड मृत्यू अप डाऊन इथे उत्तर आहे अपॉन झालेलं आहे परंतु डाऊन उत्तर आहे डी ओ डब्ल्यू एन डी क्वेश्चन फाईंड द पास्ट टेन्स इन द पॅसेज भूतकाळी रुपये लिहायचे आहेत सी सॉ कॅच कॉट रश रश्ड हिअर हि हेअर्ड नेक्स्ट क्वेश्चन ई डू यू लाईक वाईल्ड ॲनिमल्स वाय तुम्हाला जंगली प्राणी आवडतात का कारण लिहा यस बिकॉज दे आर वेरी हॉरर आई लाइक देयर करेज एंड वी नीड टेक अ फोटो विद वाइल्ड एनिमल्स इन अवर लाइफ नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर थ्री ए रीड द पोएम एंड आंसर द क्वेश्चन फाइव मार्क्स चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल पोयमचं नेम आहे क्वेश्चन पहा वेअर आर चिल्ड्रन गोइंग आन्सर चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल कवितेच्या नावातच पहिला प्रश्न विचारलेला आहे कवितेचं व्यवस्थित वाचन करा व्हिडिओ स्टॉप करा म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे लिहिता येतील सेकंड क्वेश्चन राईट द वर्ब्स दॅट एंड्स विथ एज फॉर्म द पोयम आन्सर स्प्रेड्स बोज वेट्स स्माइल्स वर्ब लिहायचे आहेत पण कोणते वर्ब लिहायचे आहेत ज्यांच्या शेवटी एस हे लेटर असणार आहे थ्री क्वेश्चन डू यू लाईक मॉर्निंग सन वाय आन्सर यस आय वेक अप अर्ली अर्ली अँड गो ऑन द रूप फॉर सी द रायझिंग सन व्हेरी गुड फिलिंग सी रायझिंग सन बी क्वेश्चन कम्प्लीट द ॲप्लिकेशन फॉर्म ॲप्लिकेशन फॉर लायब्ररी मेंबरशिप नेम इन ब्लॉक लेटर्स विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव लिहायचं आहे इथे नमुना दाखल नाव लिहिलेलं आहे राधा विजय पाटील क्लास फिफ्थ डिव्हिजन बी रोल नंबर वन हंड्रेड सेवन डेट ऑफ बर्थ फिफ्टीन जुलै टू थाउजंड फिफ्टीन जेंडर फिमेल ॲड्रेस लिहिलेला आहे ॲट पोस्ट अकोले खोर्द तालुका कर्जत डिस्ट्रिक्ट ठाणे क्वेश्चन नंबर फोर ए राईट द मीनिंगफुल क्वेश्चन्स बिगिनिंग विथ द फॉलोइंग वर्ड्स टू मार्क्स फॉट व्हॉटवरून सेंटेन्स लिहायचं आहे व्हाट आर यू रीडिंग राईट नाऊ क्वेश्चन मार्क मे आन्सर मे आय यूज युअर पेन थर्ड डोंट यू आन्सर डोंट यू थिंक इट्स टाईम वी स्टार्टेड प्लॅनिंग फॉर द फ्यूचर फोर फाय why are you crying why are you here b question write as shown in the example two marks example as soft as a cotton त्याप्रमाणे as sweet as a honey as tiny as a needle c question use proper articles a and an answer अपर जे इंग्रजीतील स्वर आहेत त्या अगोदर केला जातो ए ई आय ओ यू हे सोर आहेत ह्या स्वरांनी जर शब्दाची सुरुवात असेल तर ॲनचा वापर करायचा अन्यथा एचा वापर करायचा आहे आणि कधी कधी सुद्धा हे आर्टिकल दिलेलं असतं जगामध्ये एकमेव वस्तू असेल तर दचा वापर करायचा असतो अ टेबल ॲन ॲपल अ बुक ॲन ऑरेंज क्वेश्चन नंबर फाईव्ह ए डायलॉग रायटिंग कम्प्लीट द फॉलोइंग डायलॉग बाय यूजिंग वर्ड्स गिवन इन द ब्रॅकेट कंसामध्ये जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दांचा वापर करून खालील डायलॉग पूर्ण करायचे आहेत कंसातील शब्द पहा नो no, लॉस्ट अँग्री वरी वेदिका मदर आय लॉस्ट माय पेन एस्टरडे मदर फेअर डीड यू लॉस्ट इट वेदिका आय डोंट नो मदर डोंट वरी वेदिका आर यू अँग्री विथ मी मदर मदर नो आय शाल बाय यू न्यू टुमारो बी क्वेश्चन करेक्ट द फॉलोइंग सेंटेन्स टू मार्क्स फर्स्ट सेंटेन्स आय एम अ सिंगर्स आन्सर आय एम अ सिंगर एस लिहायचा नाही सेकंड सेंटेन्स वी इज स्टुडंट्स आन्सर वी आर स्टुडंट्स अनेक वचनी असल्यामुळं आरचा वापर करायचा आहे नेक्स्ट क्वेश्चन सी कम्प्लीट द डायलॉग विथ द हेल्प ऑफ गिव्हन क्वेश्चन्स टू मार्क्स हू इज युअर क्लास टीचर माय क्लास टीचर इज मिस्टर मोरे सर विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शिक्षकांचं नाव लिहायचं आहे डू यू लाईक युअर टीचर ॲब्सल्युटली येस टीचर आर इम्पॉर्टंट फिगर इन माय लाईफ दे वॉन्ट मी टू बी अ गुड क्वेश्चन नंबर सिक्स Live English, read the following information carefully and fill up the withdraw form to withdraw money from the saving account. Bank of Maharashtra, branch, Solapur, date, name, rupees, रुपीज इन वर्ड्स टेन थाउजंड number account नंबर sign होल्डर करायचे आहे विद्यार्थ्यांनी स्वतःची या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना विद्यार्थ्यांनी स्वतः लिहायचं आहे स्वतःचं नाव लिहिलं तरी चालेल नेक्स्ट क्वेश्चन ट्रान्सलेशन क्वेश्चन नंबर सेवन त्यामधील ए ट्रान्सलेशन द फॉलोइंग वर्ड्स इन टू युअर मदर टंग बुक पुस्तक गार्डन बगीचा बी ट्रान्सलेशन द फॉलोइंग सेंटेन्स इन टू युअर मदर टंग डोंट यूज प्लॅस्टिक आंसर प्लास्टिक वापरू नका सेकंड प्लीज ओपन युअर बुक आन्सर कृपया तुमचे पुस्तक उघडा अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन बटन क्लिक करा जेणेकरून पुढील सर्व अपडेट नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आहेत त्या नक्की पहा